स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक विवेकभाऊ पंडित, स्नेहाताई, माझा सहकारी मंदार, श्रमजीवी विधायक संसद आणि समर्थनचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व बांधव भगिनी, सगळ्यांना माझा मनापासून जिंदाबाद. वयाचे चाळीशी ओलांडली माझी. चाळीस वर्षात अनेक स्वातंत्र्य दिनाचे सोहळे पाहिले. लाल किल्ल्यावर पंतप्रधान ज्या ठिकाणावरून भाषण देतात तो सोहळाही प्रत्यक्ष अनुभवला. पण माझ्या आयुष्यातला स्वातंत्र्य दिनाचा सर्वोत्तम सोहळा आजचा सोहळा. ज्या ताईंनी माझं स्वागत केलं, दीपाली ताई, तुमच्या सगळ्यांच्या कहाण्या मी म्हणजे मी वयाच्या सतराव्या वर्षी होतो त्या सतरा वर्षव्या वर्षापासून भाऊंच्या संपर्कात आहे. अशा कितीतरी गोष्टी, अशा कितीतरी कहाण्या तुमच्यासोबत समाज म्हणून आम्ही किती भिकारड्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो याची लाज बाळगून मला वाटत होतं की मी नतमस्तक होऊन दीपाली ताईच्या पाया पडून माफी मागायला पाहिजे की आम्ही अशा एका विचित्र आणि भिकारड्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो की ज्या समाजाला माणूस म्हणून जगण्याची, माणसा माणसांमध्ये भेद करण्याची एक घाणेरडी सवय लागलेली. जेव्हा सवय जात नसते तर काय करतात? मला स्वामी विवेकानंदांचं खूप छान एका व्याख्यानात भाऊ त्यांनी सांगितलं होतं, स्वामी विवेकानंदांनी, की जेव्हा माणसाचा स्तर खाली खाली जात जातो तेव्हा त्याच्या ज्या सुखाच्या कल्पना असतात त्या सुखाच्या कल्पना सुद्धा त्या त्याच्या शरीराच्या खालच्या अंगांकडे जायला लागतात. त्यामुळे कुत्र्या लांडग्यांसारखे जे प्राणी असतात ना, त्यांच्या सगळ्या सुखाच्या कल्पना कल्पना ज्या असतात त्या त्यांच्या इंद्रियांमध्ये असतात. खरा कर्तव्यनिष्ठ माणूस कोण असतो तर ज्याला कला जोपासता येते, ज्याला साहित्य कळतं, ज्याला संस्कृती कळते, तो खरा माणूस असतो. आज तुमचं दिवसभरातली सगळी मिरवणूक, तुमचे कार्यक्रम, तुमच्या अंगातली कला, नृत्य तुम्ही ज्या पद्धतीने सादरीकरण करत होता तेव्हा मला कळलं ही माणुसकीची खरी कला जपणारे जर कोणी असतील तर ते तुम्ही आदिवासी बांधव आहात. तुम्ही खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगताय कारण की तुम्ही निसर्गाचं संरक्षण करता. आम्ही मुंबईसारख्या खुराड्यात जगतो. तुम्ही ज्या पद्धतीच्या वातावरणात सभा घेताय असं वातावरण कुणालाही कितीही मोठं टॉवर उभारलं, कितीही जंगी व्यवस्था केली तरी इतक्या सुंदर वातावरणात कुठली सभा, कुठला कार्यक्रम करता आला नसता. मी मागापासून भाऊंची सगळी बॉडी लँग्वेज, त्यांचं लोकांशी असलेला संवाद मी बघतोय की इतक्या लहान लहान म्हणजे पाच वर्षाच्या मुलीपासून ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या ज्येष्ठ माणसापर्यंत प्रत्येकाची नावं भाऊंच्या तोंडावर आहेत. जेवढी नावं म्हणजे नेता कसा असावा एखादा, मी म्हटलं मला वाटतं भाऊंना राजकारण येत नाही, भाऊ नेते नाहीतच तसे.
ते त्या मार्गाने जायचा प्रयत्न करत होते, कारण की त्यांना जे मिळवून द्यायचं होतं तुम्हाला सगळ्यांना, ते मिळवण्याचा मार्ग हा राजकारण होता आणि त्यासाठी त्यांनी तुमच्यासाठी म्हणून ते मार्ग पत्करला. त्यासाठी त्यांना तिथपर्यंत जायला लागलं. मला माहिती आहे आता पण भाऊंकडे जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीतून त्यांना मुक्त व्हायची बरेचदा इच्छा होते, पण ते फक्त तुम्हाला तो अधिकार, तुम्हाला ते हक्क मिळवून देता यावेत म्हणून त्या ठिकाणी उभे राहतात. त्यांच्या तब्येतीची कुठल्याही गोष्टीची काळजी न करता ते तुमच्यासोबत राहतात. आपण अनेक नेते बघितले. आता सध्याचा आपल्या देशाचा जो काही नेता आहे तो नेता तुम्ही बघत असाल, त्याचा फक्त चेहरा तुम्हाला दिसावा याची जागोजागी व्यवस्था केलेली आहे त्यांनी. म्हणजे अगदी आधार कार्डपासून प्रत्येक ठिकाणी तो नेता तुम्हाला दिसतो. जर दिसायची व्यवस्था नसेल, अंधार असेल तर खालून एक लाईट लावला जातो आणि त्या ठिकाणी तुम्हाला नेता दिसतो. पण त्या नेत्याला खाली जागातही हात वर करून दाखवायचे असतात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी. पण तुमचा जो नेता आहे तो तुमच्यासोबत पावसात भिजून, तुमच्यासोबत तुमच्या हातात हात घेऊन तुम्हाला आलिंगन देऊन जवळ घेतो. म्हणून मला वाटतं भाऊंचं आणि स्नेहाताई तुमचं खरंच मनापासून कौतुक करायला पाहिजे. याच्यासाठी हिंमत लागते. चार चाकाची गाडीतून गाडी सोडायची, बाहेर उतरायचं, भिजायचं, असंच भिजत घरपर्यंत जायचं. आणि या सगळ्या लोकांना की ज्यांना समाज म्हणून इतर समाजातले इतर जे मूर्ख प्राणी आहेत ते एक्सेप्ट करत नाहीत, त्या लोकांना तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने एक्सेप्ट करता, त्यांना त्यांचे हक्क जाणवून देतात, त्यांना स्वातंत्र्याची खरी संकल्पना काय आहे, संविधान काय आहे हे समजून सांगता. मला वाटतं यापेक्षा सुंदर स्वातंत्र्य दिन जगात कोणीही साजरा करत नसेल. एक छोटीशी संकल्पना सांगतो तुम्हाला. निवडीचं आहे ना, म्हणजे असं म्हणतात की माणूस हा सर्वात बुद्धिमान प्राणी आहे, कारण की माणसाकडे विचार करण्याची क्षमता आहे आणि माणसाकडे जाणीव आहे. जाणीव म्हणजे काय? तुम्ही मगाशी त्या आपण सिद्धपीठाजवळ होतो तेव्हा भाऊंना स्पर्श करण्यासाठी जी काही तुमची होड होती मी बघत होतो, आमच्या स्नेहाताईंसोबत फोटो काढायचे होते तुम्हाला, त्यांच्यासोबत थोडेसे दोन पावलं थिरकायची होती. त्या स्पर्शाने, त्यांच्यासोबतच्या प्रेमाने तुम्हाला जे काही जाणीव होते, तुम्हाला जे काही वाटतं की हे आमची लोकं आहेत, तर ही माणसाला असलेली जाणीव जी आहे ना, त्यामुळे माणूस हा इतर प्राण्यांपासून वेगळा वाटतो, वेगळा असतो तो तसा. पण फक्त माणसाकडेच बुद्धी असते का? तर असं नाही. आता पाऊस सुरू आहे म्हणून एक उत्तम उदाहरण तुम्हाला देतो. पावसात काय होतं, जनरली पाऊस झाला, खूप चिखल झाला तर गांडूळ तयार होतात सगळीकडे. कसा प्राणी असतो माहिती तुम्हाला? कुठल्याही बाजूने चालतो, याही बाजूने चालतो, याही बाजूने चालतो. तुम्हाला वाटतं का त्या गांडुळासारख्या प्राण्याला बुद्धी असेल? वाटतं?
नाही? हो, बरं. डार्विन नावाचा एक खूप मोठा माणूस होता. त्याला असं वा-, हा प्रश्न जसा आपल्याला आता वाटला की याचं उत्तर काय असेल, तर त्याला असं वाटलं की आपण या गांडुळाच्या बुद्धिचातुर्याची परीक्षा घ्यायला पाहिजे. आणि त्याने एक प्रयोग केला. त्याने गांडुळांना थोडा कन्फ्यूज केलं. त्याने गांडुळांसमोर दोन वेगवेगळ्या प्रकारची पानं टाकली. तुम्हाला माहित आहे, हा पालापाचोळा जो असतो तो भुसभुशीत करतात जा-, गांडूळ जे आहेत ते, ते पालापाचोळा खातात आणि हे करतात. त्याने काही डुप्लिकेट म्हणजे प्लास्टिक सारख्या पदार्थांपासून बनवलेली काही डुप्लिकेट पानं त्या गांडुळांसमोर टाकली आणि काही चांगली नैसर्गिक, अ, म्हणजे झाडांची पानं आहेत ती त्या गांडुळांसमोर टाकली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या गांडुळांनी फक्त खरी पानं निवडली. म्हणजे गांडुळाकडे सुद्धा बुद्धी आहे. आणि शहरांमध्ये राहणाऱ्या चकाचक श-, अ, गाड्यांमध्ये फिरणाऱ्या लोकांकडे मात्र तेवढी बुद्धी नाही. तुमच्या परिसरातल्या वसईसारख्या दुर्गम भागातल्या तुम्ही आदिवासी बांधवांकडे खरी बुद्धी आहे, कारण की तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असलेलं खरं पान निवडलंय. त्यामुळे तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. ज्या लोकांना जाणीव आहे, ज्या लोकांच्या जाणीवा जागृत आहेत, त्या लोकांना सं-, संसदेच्या मध्ये पाठवणं, त्या लोकांना विधिमंडळामध्ये पाठवणं आणि त्यांच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवून घेणं, त्यासाठी लढणं हे कुणालाही शक्य झालं नसतं. मला वाटत नाही दुसरी कुठलीही राजकीय सभा असती तर कुणीही माणसं इथे थांबली नसती. तुम्ही ज्या चिकाटीने इथे थांबलायत याचा अर्थ तुमची माणसा माणसांची असलेली नाड, तुमचे एकमेकांशी असलेले संबंध अत्यंत जिवंत आहेत आणि जागृत आहेत. तुम्ही सगळे पावसात भिजताय, त्यामुळे मला फार गिल्ट आहे. मी खूप जास्त वेळ बोलत नाही, कारण की तुम्ही जितक्या वेळ पावसात भिजाल तितक्या वेळ मला असं वाटेल की मी एका विशिष्ट कोशात आणि सिक्युअर भागात राहतो. त्यामुळे एवढंच सांगतो, तुम्हाला बघून मला सुरेश भटांची एक चार ओळींची कविता आहे, पाहिल्यानंतर मला असं स्वतःच्या विषयात राहिलं की आपलं जगायचं थोडंसं राहून गेलं. सुरेश भट म्हणायचे, जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही, जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही, एकदा तुटलो पुन्हा, एकदा तुटल्यावर पुन्हा कधी जुळलोच नाही, संपल्यावर संपल्यावर खेळ माझ्या आंधळ्या कोशिंबिरीचा, लोक मज दिसले अचानक, मी कधी दिसलोच नाही. जिंदाबाद.